नमस्कार, नमस्कार मित्रांनो. अ, मी आहे मिसेस Rasika Borse आणि Positivevibesrasikaborse या चॅनलवरती आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अ, तुमच्या सर्वांच्या मनामध्ये काही ना काही प्रश्न असतात. येस, असतात ना. अशी कुठलीही व्यक्ती नाहीये जिच्या मनामध्ये प्रश्न उत्पन्न होत नाहीत. अनेक प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळतात, अनेक प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत, काही अर्धवट राहतात, काही त्याच्यावरती सोल्युशन न मिळाल्यामुळे अर्धवट राहतात. पण आपल्याला जर सोल्युशन हवं असेल तर आपल्याला एका ब्रह्मांडीय शक्तीशी कम्युनिकेट करणं फार गरजेचं आहे. ठीक आहे. ब्रह्मांडीय शक्ती, युनिव्हर्सल एनर्जी ह्याच्याशी आपल्याला कम्युनिकेशन ठेवणं, संभाषण करणं खूप जरुरी आहे. आपण सर्वच जण आपल्या मनामध्ये काही ना काही प्रश्न विचारत असतो, बोलत असतो, स्वतःशी बोलत असतो. पण जर हीच पद्धत आपण युनिव्हर्सशी बोलण्यामध्ये केली तर बघा, हे फार सोपं आहे. ज्या वेळेला आपल्याला एखादा मनामध्ये प्रश्न सतावत असतो तर हा प्रश्न आपण आपल्याला ब्रह्मांडाशी हा चर्चा करायची आहे. येस, युनिव्हर्सशी आपल्याला हे बोलायचं आहे. समजा आपल्याला एखाद्या नोकरीविषयी काही चिंता असेल किंवा एखाद्या रिलेशनशिपबद्दल काही चिंता असेल तर तुम्हाला त्याचं सोल्युशन हवंय, तुम्हाला तो प्रश्न पूर्ण करायचा आहे, त्याचं उत्तर हवंय. तर आपण तिथेच न अडकून राहता ह्या ब्रह्मांडाशी कनेक्शनमध्ये यायचं आहे. तर तुम्हाला एवढंच करायचंय, मन एकाग्र करायचंय, एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास हळूवारपणे सोडायचा आहे. ही प्रक्रिया, दीर्घ श्वास घेणं, हळूवारपणे श्वास सोडणं, ही तुम्ही एक दहा बारा वेळा तरी ही प्रक्रिया करणं. त्याच्यानंतर तुम्ही स्वतःला पूर्ण शांत करणं, पूर्ण शैल शरीर तुमचं अगदी सैलसर सोडावं आणि शांत स्थितीमध्ये माइंड एम्प्टी केल्यानंतर तुम्हाला कनेक्शनमध्ये यायचंय, ह्या ब्रह्मांडीय शक्तीशी एकरूप व्हायचंय आणि तिला प्रार्थना करायची आहे की आज मी तुझ्याकडे एक मागणं मागणार आहे, माझ्या मनात हा हा प्रश्न घोळवत आहे आणि मला माहित आहे की तू मला या प्रश्नाचं उत्तर मिळवून द्यायला मार्गदर्शन करणार आहेस. इतका प्रचंड विश्वास मला तुझ्यावरती आहे. हे ब्रह्मांडीय शक्ती, तू नक्कीच आज माझ्या आजूबाजूला आहेस. ह्या ब्रह्मांडीय शक्तीला सुद्धा आपण एक बोलवण्याची, विनंती करण्याची गरज असते, तिच्याशी एकरूप होण्याची गरज असते. तुमचा प्रश्न, तुमच्या मनात जी काही खळबळ आहे, जी काही गोष्ट तुम्हाला सतवत आहे, ती तिच्याशी प्रेमाने बोला, तिच्याशी चर्चा करा. जे काही तुमच्या मनामध्ये साठून राहिलेलं आहे, दुःख आहे, राग आहे, द्वेष आहे, जे काही आहे ते सगळं अगदी ओपनली या ब्रह्मांडीय शक्तीशी चर्चा करा. या युनिव्हर्सशी हे सगळं बोलून द्या आणि तिच्याकडे सोल्युशन मागा.
सोल्युशन मागा की मला मार्गदर्शन कर, मला रस्ता दाखव, मला मार्ग दाखव, मला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळवून द्यायला मदत कर. आणि मग बघा, जेव्हा तुम्ही एकरूप होता या ब्रह्मांडीय शक्तीशी, तुम्हाला हमखास, अगदी हमखास तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळायला सुरुवात होते. आणि ह्याचसाठी आज तुम्हाला मी त्याच्यावरचा एक विधी सांगणार आहे. उत्तर तर तुम्हाला अशा प्रकारे मागायचंच आहे, चर्चा तर तुम्हाला करायचीच आहे, पण त्याचबरोबर एक रिच्युअल तुम्हाला करायचं आहे. आणि हे रिच्युअल तुम्हाला अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने करता येणं शक्य आहे, अगदी सहज शक्य आहे. मित्रांनो, तुम्हाला करायचंय काय, तुम्हाला जी आपली सफेद मेणबत्ती असते, व्हाईट कॅन्डल असते, तर ही प्रत्येकाच्याच घरी अवेलेबल असते. आणि तुम्हाला काय करायचंय, एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे, अगदी छोट्याशा साईजचा ग्लास घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला व्हाईट कॅन्डल हे जे वॅक्स आहे ते पूर्ण वितळवायचं आहे. हे मेल्ट झालेलं वॅक्स आहे ते थोडंसं थंड झाल्यानंतर या ग्लासमध्ये भरायचं आहे आणि एक थ्रेड त्याच्यामध्ये, म्हणजे जो मेणबत्ती पेटण्यासाठीचा जो धागा लागतो तो त्याच्यामध्ये डीप करून ठेवायचा आहे. आता ह्या कॅन्डलमध्ये हे जे आपण मेल्ट केलेलं वॅक्स आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला सात वेलची ऍड करायची आहे. सात वेलची छान सुवासिक अशा वेलची त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. एक दालचिनीची छोटीशी स्टिक जी त्या ग्लासमध्ये त्या वॅक्समध्ये मुरेल अशा प्रकारे ती तुम्हाला टाकायची आहे आणि एक छोटा तेजपत्ता, पण हा तेजपत्ता अखंड असला पाहिजे. आता ह्या तेजपत्त्यावरती सुद्धा तुम्हाला लाल मार्करने किंवा लाल पेनाने तुमची इच्छा लिहायची आहे. म्हणजे जी चर्चा तुम्ही ब्रह्मांडाशी करत होतात आतापर्यंत, जो प्रश्न तुमच्या मनात होता, तर ती इच्छा तुम्हाला फक्त प्रेझेंटमध्ये आणि पॉझिटिव्हली लिहायची आहे. म्हणजे माझं हे हे काम झालेलं आहे, ही ब्रह्मांडीय शक्ती मला मदत करत आहे. बस इतक्या सोप्या शब्दामध्ये तुम्हाला हे लाल पेनाने तेजपत्त्यावरती लिहायचंय आणि हे लिहिलेला हा तेजपत्ता तुम्हाला या वॅक्समध्ये टाकायचा आहे, बुडवून ठेवायचा आहे. येस, थोडा वेळ ह्याला थंड होऊ द्या. हे मेण घट्ट झालं म्हणजे तुमची इथे तयार झाली युनिव्हर्सल कॅन्डल. युनिव्हर्स एनर्जीशी एकरूप होणारी ही तुमची युनिव्हर्सल कॅन्डल तयार झाली. आता मित्रांनो, तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. पूर्ण दोन्ही हातामध्ये आपल्याला हा ग्लास पकडायचा कॅन्डलचा आणि त्याला प्रार्थना करायची. जसं तुम्ही युनिव्हर्सशी बोलत आहात तशी प्रार्थना करायची की मी हा प्रश्न तुझ्याकडे मांडलेला आहे, माझी इच्छा या तेजपत्त्यावरती लिहून मी तुझ्याकडे सोपवलेली आहे, मला मार्ग दाखव, मला मार्गदर्शन कर आणि लवकरात लवकर, अगदी लवकरात लवकर मला माझ्या प्रश्नाचं सोल्युशन मिळू दे, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळू दे, अशी मी तुला मनापासून प्रार्थना करत आहे. That's it. एवढं तुम्हाला करायचंय आणि ही मेणबत्ती तुम्हाला पेटवायची आहे. त्याच्या आजूबाजूला छान गुलाबजलचा शिडकावा करा, रोज वॉटर स्प्रे करा आणि बस तुम्हाला जितका वेळ शक्य आहे तितका वेळ त्या ज्योतीकडे एकटक पहा. जी मेणबत्तीची ज्योत शांतपणे जळत आहे, प्रसन्न वातावरण आहे, तिथे तितकं एकटक एकाग्र नजरेने तुम्हाला पाहायचं आहे आणि असं फील करायचंय की ह्या युनिव्हर्सने मला त्याचं सोल्युशन दिलंय, ऑलरेडी मला आता ह्याचं उत्तर मिळालेलं आहे. युनिव्हर्स कोणत्या ना कोणत्या रूपाने मला मला मदत पाठवणार आहे. येस, मला मार्ग सापडलेला आहे. आणि फील करा, जो काही प्रश्न होता तो तुमचा सॉल्व्ह झालेला आहे आणि तुम्ही खूप आनंदी आहात, खुश आहात, सुखी आहात, समाधानी आहात की तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लगेच मिळालेलं आहे. हे तुम्हाला रंगवायचं आहे, हे चित्र इमॅजिन करायचंय. येस, आणि जितका वेळ तुम्हाला पाहता येईल तितका वेळ पहा. ही कॅन्डल प्रज्वलित आहे. तर आता थोड्या वेळाने ही कॅन्डल विझली तरी चालेल आणि जर तुम्हाला ही विझवायची असेल तर त्याला फुंकर मारायची नाहीये मित्रांनो. त्याला फॅनच्या दिशेने अशी वर हा ग्लास करून ती विझली पाहिजे किंवा मग फक्त हाताने अशी हे करून फक्त विझवून टाका. बस, तुम्हाला फुंकर मारायची नाहीये हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे हा विधी तुम्ही रोज करू शकता, सात दिवस करू शकता. जितके दिवस तुम्हाला जर वाढवायचे असेल तरी सुद्धा तुम्ही वाढवू शकता. एवढं तुम्हाला हे डेली करायचं आणि मग बघा युनिव्हर्स तुमच्याशी कसा संवाद साधायला सुरुवात करतो, कसा एकरूप होत आहे तुमचे. फक्त तुमचा विश्वास हा फार महत्त्वाचा आहे, कारण विश्वास असेल तरच तुम्हाला शंभर टक्के खात्रीने त्याच्यामध्ये यश मिळणार आहे. तर येस, करायला सुरुवात करणार ना? लवकर करा. तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत, ज्या काही इच्छा आहेत, त्यासाठी युनिव्हर्सकडे मदत मागा, मार्गदर्शन मागा विथ ह्या युनिव्हर्सल कॅन्डलद्वारे. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जितक्या लोकांना तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करता येईल तितक्या लोकांना नक्की करा. काय माहिती कोणाला ह्याची गरज असेल आणि त्याच वेळेला हा व्हिडिओ त्यांची मदत करू शकेल. Thank you so much guys. Thank you so much for watching. असेच नवनवीन व्हिडिओ माझे अजूनही येणार आहेत. Till then thank you so much. Thank you for watching. Thank you.